yavatmal जिल्ह्यातील पांढरकवडा शहरात मध्यरात्री झालेल्या दगडफेकीच्या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. भाजपचे माजी ओबीसी प्रदेशाध्यक्ष यांच्या घरावर अज्ञात टोळक्याने हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे.
मध्यरात्री सुमारे 12 वाजताच्या सुमारास पांढरकवड्यात ही घटना घडली. भाजपचे माजी ओबीसी प्रदेशाध्यक्ष यांच्या राहत्या घरावर 5 ते 6 अज्ञात व्यक्तींनी अचानक दगडफेक केली. अत्यंत कमी वेळात या टोळक्याने तुफान दगडफेक करत घराजवळ उभ्या असलेल्या वाहनांच्या काचा फोडल्या आणि काही क्षणातच पळ काढला. आरोपींनी चेहऱ्यावर कापड बांधले असल्याने त्यांची ओळख पटलेली नाही. या घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. ज्योती श्रीराम मेलकेवार यांनी पांढरकवडा पोलीस स्टेशनला तक्रार नोंदविली असून पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. सध्या पोलीस आसपासच्या CCTV फुटेजची तपासणी करत असून हल्ल्यामागील कारण काय हेही शोधण्याचा प्रयत्न करीत आहेत. या घटनेनंतर परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला. पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे.